जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा चित्रपट सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला होणार प्रकाशित. दिनांक दहा रोजी दुपारी चार वाजता नाशिक येथे पत्रकार परिषद पार पडली. यावेळी मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावरती आधारित संघर्ष योद्धा हा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिल रोजी जवळच्या चित्रपटगृहात प्रकाशित होत आहे. तरी सर्वांनी हा चित्रपट बघावा. आज नाशिक येथे सर्व संघर्ष योद्धा चित्रपटातील टीम आलेली होती. त्यांनी नाशिक येथे येऊन पत्रकार परिषद घेऊन संघर्ष योद्धा चित्रपटाविषयी माहिती दिली. यावेळी लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे, जरांगे पाटील यांच्या भूमिकेत रोहन पाटील आदी उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी अ, लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील अ, ही फिल्म सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला राज्याच्या संपूर्ण भागात मोठ्या प्रमाणात आम्ही रिलीज करत आहोत. आणि चित्रपटाचा उद्देश एक लेखक म्हणून सांगतो, कारण संघर्ष काय असतो आणि संघर्ष, प्रामाणिक संघर्ष, आधार नसताना, कुठला बेस नसताना, कुणाचं पाठबळ नसताना एका छोट्याशा गावातून, एका गरीब गरीब म्हणजे कुटुंबातून एका संघर्षाची ठिणगी पेटते आणि ती जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचते, असं व्यक्तिमत्व म्हणजे जर जरांगे पाटील. आणि त्यांची बायोग्राफी ह्या चित्रपटातून चांगल्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण संघर्ष सगळ्यांनी पाहिलं, म्हणजे त्यांचं यश पाहिले, परंतु संघर्ष किती भयानक त्यांना करावा लागला आहे, किती सस म्हणजे त्या संघर्ष करत असताना किती झळा पो पोहोचल्यात. आज भूमिहीन होऊन आज त्या माणसाने स्वतःचं घर दार जमीन सगळं विकून समाजासाठी जे काही काम केलेलं आहे आणि प्रामाणिकपणे त्यांना काहीच कुठल्या गोष्टीची अडचण आली नसती, परंतु त्यांनी कुठेही मॅ कसल्याही पद्धतीने मॅनेज नाही किंवा कुणाचं ऐकलं नाही किंवा जो रस्ता आहे त्यांचा तो रस्ता कधी त्यांनी सोडला नाही. जे त्यांच्या मनाला वाटलं ते केलं आणि हीच गोष्ट आज समाजाने पूर्ण स्वीकारली, म्हणून आज ते यशाच्या शिखराजवळ जाऊन पोहोचलेले आहेत. आणि अशाच एका महान व्यक्तीच्या जीवनचरित्रावर आधारित हा संघर्ष योद्धा मनोज जरांगे चित्रपट आहे. सगळ्यांनी पहा, हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
चोवीसला राज्यभर प्रदर्शित होत असलेला सिनेमा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, ह्याच्यामध्ये मी माननीय जरांगे पाटील साहेब यांची भूमिका साकारली. खूप चांगला सिनेमा आहे. राज्याने जरांगे पाटलांचं यश, जरांगे पाटलांचं तामझाम बघितलं, पण राज्याने जरांगे पाटलांचा संघर्ष बघितला नाही. तो पुरेपूर संघर्ष या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने मांडलाय. मी ह्या सिनेमात जरांगे पाटलांची भूमिका ही खूप चांगल्या पद्धतीने पार पाडली. राज्याला एक संघर्षाचं प्रतीक देणारा हा सिनेमा असणार आहे. मला नाशिककरांना सांगायचे, आपल्या माध्यमातून राज्याला सांगायचे की हा सिनेमा सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी बघा, कारण हा सिनेमा सगळ्यांसाठी की तुम्ही संघर्ष केल्यावर कुठून कुठपर्यंत पोहोचू शकता हे या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवले. कारण हल्लीच्या कंडिशनला आपण बघतो की प्रत्येक माणूस स्वतःसाठी संघर्ष करतो, स्वतःसाठी मोठा होतो, पण जरांगे पाटील साहेब असे आहेत की त्यांनी स्वतः स्वतःची परिस्थिती नाजूक असून स्वतःची कंडिशन नाजूक करत करत समाजासाठी ते संघर्ष करतायत. म्हणजे समाजामध्ये जरांगे पाटलांसारखं सुद्धा व्यक्तिमत्व आहे आणि हे व्यक्तिमत्व तयार कसं झालं, ह्यांना मराठा आरक्षणासाठी, मराठा समाजासाठी का लढाऊ वाटला आणि ते कशा पद्धतीने लढले आणि त्यांनी संघर्ष कसा केला हे या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवलं. येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला हा सिनेमा राज्यभर खूप मोठ्या पद्धतीने रिलीज होतोय. आम्हाला आताच फोन यायला लागलेत की आम्ही चार दिवस आधीच ॲडव्हान्स बुकिंग करणार आहे, आम्ही दहा शो फुल करतोय, आम्ही पंधरा दिवस दाखवणार आहे, आम्ही आमच्याकडे आमच्या गावाला दाखवणार आहे, गावाची गावं जाणार आहे. आम्हाला तर परवा जालन्यातून एक फोन आला. आत्तापर्यंत आपण एक शब्द ऐकला, तो शब्द म्हणजे वराड. वराड हे कुठं गेलं जातं? हे लग्नाला जातं. पण आम्हाला जालन्यातून असा फोन आला की आम्ही वराडची वराड पिक्चर बघायला जाणार आहे. म्हणजे आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये एक वेगळे शब्द किंवा वेगळ्या गोष्टी ह्या सिनेमाच्या बाबतीत बघायला भेटायला लागल्या. त्याच्यामुळे मला मीडियाच्या माध्यमातून पत्रकार बांधवांना आणि समाज बांधवांना सांगायचे की हा सिनेमा आपण बघा, एका सच्चा आणि एका खऱ्या व्यक्तीची गोष्ट ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला राज्याला बघायला भेटेल आणि आपण बघायला अशी आशा करतो आणि थांबतो. Thank you.
किंवा घरबंदूक बिर्याणी ह्याच्यातून पाहिलं असेल. या फिल्ममध्ये मी खूप महत्त्वाची भूमिका करतो. मी त्याच्यावर काही जास्त बोलणार नाही, फक्त एवढंच सांगेन की तुमच्या माध्यमातून सव्वीस एप्रिलला फिल्म बघा. आशा आहे तुम्हाला ती भूमिका आवडेल.
मी रामदास मेदगे. मी तुम्हाला आज हेच सांगेल की सर्व नाशिककरांनी व महाराष्ट्रामध्ये सर्व सर्वांनी चित्रपटगृहामध्ये जाऊन हा चित्रपट बघावा व संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचा काय संघर्ष आहे तो हा चित्रपटाद्वारे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व आम्ही आम्हाला स्वतःला नशीबवान समजतो की या योद्ध्याच्या चित्रपटाला आमचा कुठेतरी हातभार लागला. जय श्री.
ज्यावेळेस ते कॉलेजला असताना समजा पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के मार्क मराठा समाजाचे लेकरं घ्यायचे आणि त्या ठिकाणी पासष्ट टक्क्याचे लेकरं नोकरी लागायचे आणि त्यांच्यासमोर जे ज्यावेळेस आत्महत्याचा प्रश्न यायचा, जे मराठा समाजापुढे आत्महत्या करायची, त्यावेळेस त्यांच्या डोक्यात एक क्लिक झालं की आपण समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे. म्हणून आमच्या परिसरामध्ये एकशे तेवीस गावाचा ग्रुप त्यांनी तयार केला आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून मला त्यांच्या संग पंधरा वर्ष लगातार या समाजाचं काहीतरी देणं आपल्याला आहे म्हणून एक देणं फेडायसाठी मी त्यांच्याबरोबर सध्या काम करीत आहे. विषय आपल्या मीडियाच्या माध्यमातून ज्या दिवशी एकशे तेवीस गावाचा ग्रुप तयार झाला आणि ते रोपटं फक्त गोदापट्ट्यामध्ये आरक्षणचं लागले गेलं, पण ज्या दिवशी लाठीचार्ज झाला आणि आपल्या मीडियाच्या बांधवांनी अख्खे राज्यभर ह्या लाठीचार्जला एक वाचा फोडली गेली, एक अन्याय झाला, मग त्या कारणास्तव जसं मीडियाच्या बांधवांनी महाराष्ट्रभर जरांगे पाटलाचे विचार जी महाराष्ट्रामध्ये मांडले गेले, तसे ह्या सिनेमाच्या माध्यमातून राज्यभर मीडियाच्या बांधवांनी जरांगे पाटलाचे विचार घराघरात पोहोचावा, जेणेकरून विद्यार्थी आणि शेतकरी यांच्या आत्महत्या नक्कीच कमी होतील. मी एवढंच बोलतो.
त्यांची भूमिका साकारली. माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं, कारण आपल्या विचारांनी आणि आपल्या कर्तृत्वावर एवढा मोठा झालेला माणूस, त्यांच्यावर सिनेमा करणं हीच आमच्यासाठी खूप चॅलेंज होतं आणि त्यात त्यांची भूमिका मला पार पाडायची होती. खूप चांगली पार पाडली, कारण त्यांचे विचार माझ्याशी निगडीत आहेत, मला ते जुळतात, म्हणून ती भूमिका पार पाडताना सोपं गेलं.
मी जवळजवळ माझं आता वजन वाढले, पण त्यावेळेस दहा बारा किलो वजन कमी केलं शूटिंग दरम्यान. त्यांच्या काही गोष्टी त्यांना सवय आहेत की सतत केसांवरती हात फिरवायचा किंवा चालण्याची पद्धत वेगळी, त्यांची बसण्याची पद्धत वेगळी, जरा इतरांपेक्षा वेगळेच आहेत ते, म्हणून इतरांपेक्षा फार मोठे झाले. त्याच्यामुळे त्या गोष्टी मी खूप चांगल्या पद्धतीने कॉपी करण्याचा प्रयत्न केला आणि भूमिका चांगली मांडली. म्हणजे मला ह्याच्यावरून खात्री पडली की सिनेमाचं एक गाणं लॉन्च झालं आणि ते ट्रेंडिंगला आलं तीन नंबरला इंडियामध्ये, म्हणजे आपली भूमिका लोकांना आवडली, त्यांची चांगल्या पद्धतीने पार पाडली. आणि ह्या सिनेमातून आम्हाला राज्याला एकच दाखवून द्यायचं आहे की जरांगे पाटलांचं यश सगळ्या राज्याने बघितलं, देशाने बघितलं, पण जरांगे पाटलांनी संघर्ष काय केला हे या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने मांडलाय आणि राज्याच्या जनतेला ते आवडेल. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने मांडलाय. प्रत्येक जाती धर्मातली लोक ह्या सिनेमाला बघतील, कारण ह्या सिनेमाचं नाव आम्ही संघर्ष योद्धा ठेवले की एक योद्धा जर तयार होत असेल आणि संघर्ष करत असेल, स्वप्न बघत असेल आणि त्याच्यासाठी जरांगे पाटलांसारखा संघर्ष जर करत असेल तो तो यशस्वी होऊ शकतो. आम्हाला ह्या सिनेमातून राज्याला फक्त एकच सांगायचं की प्रत्येक माणूस आयुष्यामध्ये जन्माला आल्यानंतर जन्मामध्ये प्रत्येकजण संघर्ष करतो, पण तो संघर्ष कशा प्रकारे केला पाहिजे, तो मनोज जरांगे पाटलांसारखा केला पाहिजे. हे एक प्रत्येक ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवले. आता सिनेमाचं प्रमोशन म्हणलं की तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती, राज्याला माहिती की त्याच्या ठराविक ॲक्टिव्हिटीज असतात की प्रेस कॉन्फरन्स असेल, कॉलेजच्या व्हिजिट असतील, रेडिओ असेल किंवा चॅनल इंटरव्ह्यू असेल, ह्याच्या व्यतिरिक्त प्रमोशन पिक्चरचं वेगळं काही होत नाही. पण आबांनी सांगितलं तसं आम्हाला चौका चौकात अडवलं जाते, आमच्या स्वागतासाठी चारशे दोनशे पाचशे लोक थांबतायत. म्हणजे जसा प्रकार जरांगे पाटलाला बघायला भेटला तसा त्यांच्यावर बनलेल्या चित्रपटाच्या टीमला बघायला भेटलाय. आम्हाला साताऱ्यावरून एक फोन आला, येत्या चौदा तारखेला साताऱ्यामध्ये दहा हजार लोकांची सभा एक जणांनी लावली. सभा आतापर्यंत आपण नेत्यांसाठी बघितल्या, ती सभा पिक्चरच्या प्रमोशनसाठी दहा हजार लोकांची अरेंज केली. म्हणजे चित्रपटसृष्टीच्या इतिहासात कदाचित हा एक वेगळा प्रकार आहे की एक पिक्चर येतून त्याच्या प्रमोशनसाठी दहा बारा हजार लोकांची सभा अरेंज केली जाते. म्हणजे एक आगळा वेगळा विषय. आणि खरंच एक माणूस म्हणून सांगायचं झालं तर जरांगे पाटलांचा इतिहास हा पडद्याच्या पुढे आला पाहिजे, कारण वातावरण काही लोकांविषयी काही लोकांमध्ये ढवळाढवळी करण्याचा प्रयत्न केलेला आहे की लाठीचार्ज झाला आणि जरांगे पाटील मोठे झाले, तो झाला लाठीचार्ज झाला ते मोठे झाले, पण त्यांनी संघर्ष कसा केला, कारण पंधरा वर्षापूर्वी जरांगे पाटील तयार झाले, ते तो आता लाठीचार्जमधून नाही झाले. ह्या गोष्टी ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने राज्याच्या पुढे आणण्याचा प्रयत्न केलाय. आणि कॉन्फिडन्स आणि आत्मविश्वास ह्याच्यामुळे की ह्या सिनेमाची स्क्रिप्ट माननीय जरांगे पाटलांनी सगळी दिली, म्हणजे जी गोष्ट राज्याला बघायला भेटणार आहे ती ए टू झेड जरांगे पाटलांनी दिलेली स्क्रिप्ट आहे, त्याच्यामुळे राज्याला ती एक खरी, कारण आतापर्यंत आपण बायोग्राफी बघितल्या असतील किंवा काल्पनिक गोष्टी त्या मॉडिफाय केलेल्या असतील असू शकतात, पण ही स्क्रिप्ट जशाच्या तशी राज्याच्या पुढे राज्याच्या पुढे येणार आहे. आणि सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला हा सिनेमा आम्ही कमीत कमी दोन हजार शोनी ह्या सिनेमाचं ओपनिंग करतोय राज्यभर. म्हणजे आतापर्यंत एवढ्या मोठ्या पद्धतीने ओपनिंग झालेला सिनेमा पहिलाच असेल हा. ह्याच्यामध्ये पत्रकार बांधवांनाही मला सांगायचे की आपण सिनेमा बघा, कारण त्याच्यामध्ये पत्रकारांची भूमिका पण आम्ही दाखवली, कारण त्यांच्या आयुष्यात पत्रकार हे खूप महत्त्वाचा पार्ट ठरलाय, त्याच्यामुळे सिनेमातही ते दाखवले. आपणही सिनेमा बघा आणि खरं चित्र जाणून घ्या, कारण तुम्ही महत्त्वाचं पार्ट आहेत की तुम्ही त्याला कशा पद्धतीने डेव्हलप करायचं, त्याच्यामुळे आपणही तो सिनेमा बघा आणि सहकार्य करायचं असेल.
Lokmanya twenty four news, Nashik.